महाराष्ट्रातल्या गावकुसातल्या सगळ्या महत्वाच्या हेडलाईन्सने हेडलाईन जिंकेल जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकरता मुदतवाढीची मागणी राज्य निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात महायुतीच्या मुंबईतल्या प्रचाराचा समारोप आज शिवाजी पार्कातल्या सभेनं होणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री शिंदेची तोफ धडाडणार राज आणि उद्धव ठाकरेंच्या आरोपांना काय उत्तर देणार याकडे लक्ष ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या बाले किल्ल्यात ठाकरे बंधूंची धडाडणार तोफ सभेतून ठाकरे बंधू एकनाथ शिंदेंवर काय बोलतात याकडे लक्ष दादांचा संयम जरा थोडासा कमी झालेला मला वाटतोय त्यामुळे ते बोलत आहेत पण पंधरा तारखेनंतर नाही बोलणार निवडणुका आहेत म्हणून सध्या अजित दादा बोलतायत पण माझं काम बोलतं पंधरा तारखेनंतर अजित दादा बोलणार नाहीत पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांना जोरदार टोला भाजपचं देशप्रेम आणि हिंदुत्व ढोंग यांचा कसला मोदी ब्रँड हे तर मोदींचे बँडवाले उद्धव ठाकरेंची भाजपच्या जिव्हारी लागणारी टीका भुजबळांना जेलमध्ये टाकलं अजित पवारांविरोधात बैलगाडी भरपुरावे पुरावे घेऊन गेले होते आता मांडीला मांडी लावून बसले राज ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांवर हल्ला बोल श्रीकांत शिंदेंच्या वक्तव्याचा गणेश नाईकांकडून समाचार तुझ्या वडिलांना माझ्यासोबत नॉनस्टॉप चालायला सांग मी हरलो तर राजकारण सोडेन नाहीतर तुम्ही राजकारण सोडा गणेश नाईकांचा थेट इशारा उल्हासनगरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते भिडले पोलिसांचा हस्तक्षेपानं मिटला वाद पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीच्या पुलावर ट्रॅक्टर आणि कंटेनरचा ताबा सुटला झाला अपघात अपघातात दोघांचा मृत्यू आठ गंभीर जखमी जम्मू मध्ये सीमारेषेजवळ दिसला संशयास्पद ड्रोन बीएसएफच्या अॅक्शन नंतर पाकिस्तानात परतला ड्रोन तर राजौरी सांबा आणि पूठ मध्ये दिसले ड्रोन आणि इस्रो आज यावर्षीची पहिली अंतराळ मोहीम करणार सुरू पी एस एल सी सिक्स्टी टू नावाच्या उपग्रहाचं होणार प्रक्षेपण आता महानगरपालिकांच्या सुपरफास्ट बातम्या ठाकरे बंधू माझ्यामुळे एकत्र आले आता पवार बहीण भाऊ एकत्र येतात का ते पंधरा तारखेनंतरच कळेल असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील मुलाखतीत केलं गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवार भाजपवर टीका करतायत यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे न्यूज एटीन मराठीनं घेतलेल्या मुलाखतीत अजित पवारांनी युतीधर्म पाळला नाही अशी नाराजी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा रोड शो पार पडला युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवडमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं महानगरपालिकेचा प्रचार शिगेला पोहोचला असून पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेला प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून भाजपचे उमेदवार अतुल तरवडे रिंगणात आहेत अतुल तरवडे यांनी जोरदार प्रचार करत भाजपला साथ देण्याचं आवाहन केलंय डोंबिवलीतील मनसे शहराध्यक्ष मनोज घरत यांनी राजीनामा दिलाय मनोज घरत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडणार धुळे महानगरपालिकेत राजकारण तापलं राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने भाजप आमदार अनुप अग्रवाल यांचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलंय एमआयएम आणि भाजपमध्ये अप्रत्यक्ष युती असल्याचा दावा यातून करण्यात आलाय नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा पार पडली यावेळी त्यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार निशाणा साधलाय दोन भाऊ नाशिकमध्ये आले होते मात्र त्यांनी श्रीरामाचं नावच घेतलं नाही जो राम जो राम का नाही वो किसी का नाही असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे बंधूंना टोला लगावला फेसबुक लाईव्ह करणारे आम्ही नाही फेस टू फेस जाऊन लोकांशी बोलावं लागतं स्थगिती स्तगित, सरकारनं संभाजीनगरात भ्रष्टाचार केला संभाजीनगरचा विकास रोखला असं म्हणत एकनाथ शिंदेंनी छत्रपती संभाजीनगरमधून उद्धव ठाकरेंसह मवियाला टोला लगावला लाटक्या बहिणींचा जोश पाहून खात्री पटली आहे महापौर शिवसेनेचाच होणार संभाजीनगर महानगरपालिकेवर भगवाच फडकणार असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला मंत्री दादा भुसेंनी नाव न घेता उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंवर टीका करत महानगरपालिकेवर भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केलाय विकास कामं आणि योजनांच्या बळावर जनता आम्हाला साथ देईल असा दावाही त्यांनी केलाय खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये प्रचारसभेत हा कोणाचेही मटन मत, पण दाबा कमळाचे बटन असं विधान केलंय या विधानाचा सुनील तटकरेंनी शाकाहारी आहे पण एक काय दोन किलो मटण पाठवा आणि त्यांना घरी बसवा असं म्हणत टोला लगावलाय जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांनी अनोखा प्रचार करत सर्वांचं लक्ष वेधलंय ललित कुमार घोगले यांनी तुतारी वाजवत गल्लीबोळातून प्रचार सुरू केलाय नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेचे काटेकी टक्कर असल्यानं शि सेनेमध्ये मोठी ताकद लावली गेली आहे सेनेचे आमदार शरद सोनवणे यांनी नेरूळ येथे बाईक रॅली काढली नवी मुंबईची सत्ता ही बायपास मार्गानं न देता थेट मूळ मार्गानं विका, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंच्या हाती द्या असं आवाहनही यावेळी सोनवणे यांनी केलंय परभणीच्या दर्गा रोड भागात असदुद्दीन ओबेसींची जाहीर सभा पार पडली यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदींसह अजित पवारांवर टीका केली संविधान विरोधी कायदा बनवल्याचा आरोप ओबेसींनी केलाय एमआयएमच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहनही त्यांनी केलंय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादीने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय अजित पवार रोहित पवारांच्या उपस्थितीत जाहीरनामा प्रकाशित करण्यात आलाय वीज पानाच्या हमीपत्रातून विविध मुद्द्यांना प्राधान्य देण्यात आले मेट्रो पीएमपीएलचा मोफत प्रवास विद्यार्थ्यांना डेटासह टॅबलेट मोफत देण्याची घोषणा करण्यात आली आहे ठाणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दिवा येथे साबे गावात भाजप नेते कृपाशंकर सिंह शिवसेनेचे आमदार राजेश मोरे आणि माजी आमदार सुभाष गोईर यांनी उपस्थिती लावली यावेळी कृपाशंकर सिंह यांनी ठाकरे बंधूंना टोला लगावला चंद्रपूर शहरातील महाकाली प्रभागात काँग्रेसचे दोन दिग्गजांमध्ये लढत होते काँग्रेसचे आजीमादी शहराध्यक्ष या प्रभागात समोरासमोर उभे ठाकलेत संतोष लहामगे आणि नंदू नागरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे अमरावती महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरा ड म्हणून रितेश नेमनानी हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत अमरावतीतील भाजप आणि युवा स्वाभिमानी पक्षाची युती तुटल्यानं आता भाजपनं अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिलाय त्यामुळे रितेश नेभनाने यांची ताकद वाढली आहे <द्रिणा> चंद्रपूरच्या श्यामनगर येथील प्रचारसभा संपल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चहाच्या टपरीवर चहाचा आस्वाद घेतला यावेळी त्यांनी मतदारांना भावनिक साधही घातली कोल्हापूर महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी साखळी रचून रांगोळी तयार करत मतदानाविषयी जनजागृती केली यामध्ये हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग होता अशाच महत्वाच्या बातम्या पाहायच्यात एका छोट्याशा ब्रेकनंतर